नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि आता पाऊस पडल्यामुळं बघा सगळं वातावरण एकदम आनंदी प्रसन्न असं झालेलं आहे. त्याच्यामुळं मन एकदम माझं खुश आहे सध्या मी, कारण पावसाची बरेच दिवस झालं वाट बघत होतो. एकदम उन्हानं काहिली काहिली व्हायची, 40-45च्या वर टेम्परेचर होतं. त्याच्यामुळं सगळ्यांचंच जीवन एकदम कसं तर एकदम उन्हामुळं उकाड्यामुळं हैराण झालेलं होतं. पण ती परिस्थिती आता हळूहळू बदलणार आहे. आज पावसाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये एक प्रसन्न अशी कथा तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो कसं आहे, आपण जीवन जगत असताना आपल्याकडे जी वस्तू असते, जी गोष्ट असते, त्याचा त्या त्यावेळी उपभोग घेतला तर त्या जीवनाला खऱ्या अर्थानं लाभ म्हणता येईल किंवा त्या गोष्टीला पण अर्थपूर्ण होईल. जर एखादी गोष्ट, एखादी वस्तू आपल्याकडे आणि आपण जर त्या गोष्टीचा किंवा त्या वस्तूचा उपभोग घेतला नाही, आनंद घेतला नाही, तर त्याचंही जीवन निरर्थक होतं आणि आपलंही होतं. तर सांगतो एक गोष्ट तुम्हाला अशी मित्रांनो, की एक म्हातारा माणूस होता, त्याला दोन मुलं होती आणि त्याच्याकडे एक चांदीचं भांडं होतं. मग तो म्हातारा माणूस आता वृद्धत्वाला आलेला होता, पण त्याचा स्वभाव कंजूस होता. स्वभावामध्ये कुठल्याही प्रकारची दानत नव्हती. त्याच्यामुळं <clears throat> कुणाला काही देताना तो आकडतं घ्यायचा. आणि त्याच्याकडे जे चांदीचं भांडं होतं ते त्याने जपून ठेवलं होतं. आणि त्याला वाटायचं असं की ह्या भांड्यामध्ये मी अशा माणसाला जीव घालीन की तो माणूस मोठा असला पाहिजे, श्रीमंत असला पाहिजे, त्या भांड्याच्या लायक असला पाहिजे. अशा माणसाच्या शोधात त्यानं, राजेशाही माणसाच्या शोधात ते भांडं एका पेटीमध्ये त्याच्या बंदिस्त करून ठेवलं होतं. मग एक दिवस एक साधू महाराज आले. त्याच्या मनात विचार आला की एवढे मोठे साधू महाराज आपल्याकडे जेवायला आलेले आहेत, आपण आता ह्या चांदीच्या भांड्यामध्ये ह्या साधू महाराजाला जेवायला घालूया. पण थोड्याच वेळात मनात विचार आला, ही 17 गावाला फिरणारी साधू माणसं, ह्याच्यामध्ये जीव घालून काय उपयोग आहे, जाऊ दे, त्याच्यापेक्षा आपण काय करू, ह्या नगराचा राजा जो असतो तो आल्यानंतर त्यालाच त्याच्यामध्ये जेवायला वाढूया. म्हणून त्या साधू महाराजाला त्यानं साध्याच ताटामध्ये जेवण वाढलं. साधू आपलं जेवला, निघून गेला. त्याच्यानंतर एक दिवस त्याच्याकडं त्या राजाचा मंत्री जेवायला आला. मंत्री जेवायला आल्यावर त्याच्या मनात विचार आला, अरे एवढा मोठा मंत्री जेवायला आला, आता आपण ह्या चांदीच्या भांड्यात त्याला जेवायला वाढूया. पण परत विचार आला, हा तर मंत्री आहे, ह्याचा प्रमुख राजा येईल त्यावेळेसच ती भांडं आपण काढू. म्हणून त्यावेळीही त्याला मंत्र्याला त्यानं साध्याच ताटामध्ये जेवायला वाढलं. मंत्र्यानं आपलं जेवण केलं, मंत्री निघून गेला. त्याच्यानंतर त्या राजाचा नगरीचा जो राजा होता तो त्याच्याकडे जेवायला यायचं आमंत्रण त्यानं दिलं आणि आता राजाला त्याच्यामध्ये जेवायला घालायचं असं त्याच्या मनामन ठरलं. पण 4-2 दिवसामध्ये त्या राजाचं शेजारच्या राजाबरोबर युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये तो राजा पराजित झाला आणि ह्या नगराचा काही भाग त्या राजाच्या ताब्यात गेला. आणि पराभूत होऊन हा राजा एक दिवस ह्याच्याकडे जेवायला आला. जेवायला आल्यानंतर ह्याला वाटलं, हा जरी आपल्या नगरीचा राजा असला तर समोरच्या राजाकडून पराभूत झाला आहे, त्याच्यामुळे आता पहिल्या इतका मान सन्मान ह्याच्याकडे नाही, त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा पण महान एखादं व्यक्तिमत्व आलं तर आपण त्याला त्याच्यामध्ये जेवायला वाढूया, ह्याला काय ह्याच्यात नको. म्हणून त्या राजाला पण त्यानं साध्या ताटामध्ये जेवायला वाढलं आणि राजा पण जेवला आणि निघून गेला. आणि थोड्या दिवसात तो म्हातारा मरण पावला. मरण पावल्यानंतर ती भांडं बघा कोणाच्याच वापरा वाचून तसंच बंदिस्त होतं. मग ज्यावेळी म्हातारा दुसरा तिसरा दहावा झाला त्यावेळी त्याच्या कुठं वस्तू का आहे का इकडं तिकडं बघताना त्या बंदिस्त पेटीमध्ये एक भांडं सापडलं त्यांना. ते पूर्णपणे काळे पडलेलं होतं. जे चांदीचं भांडं होतं ते पूर्ण काळं पडलेलं होतं. ते बाहेर काढलं आणि त्या मुलानं त्याच्या बायकोला दाखवलं आणि मग काय येतं आपल्या वडिलांचं काय आहे बघ ही. त्यावेळी त्यांनी सांगितलं काय तर भांडं आहे काळं पडलं आहे पूर्ण, तर हेच काय करायचं, काय करायचं आहे म्हणले, आता टाकून देण्यापेक्षा आपलं कुत्र्याला खाऊ घालायला ह्याच्यामध्ये होईल म्हणली. आणि त्या दिवसापासून ते चांदीचं भांडं कुत्र्याला जेवण त्याच्यामध्ये मिळायला लागलं. म्हणजे ज्या माणसांचा मान त्याच्यामध्ये होता ते ह्यानं प्रत्येक वेळी नवीन माणसाचा शोध घेत राहिला आणि ह्याच्या अपेक्षेची काही पूर्ती झाली नाही. शेवटी हाही मरून गेला, भांडंही काळं पडून गेलं आणि शेवटी त्याच्यामध्ये कुत्रं जेवायला लागलं. तर मित्रांनो, अशीच परिस्थिती आपल्यात पण बऱ्याच वेळा होत असती. काही वस्तू आपल्याकडे असते त्या, काही गोष्टी आपल्याकडे असते त्या, आपण त्याचा उपभोग घेत नाही. उद्या करू, परवा करू, तेरवा करू असं म्हणण्यात बऱ्याचशा गोष्टी आपल्या तशाच राहते त्या आणि ती वापराविना गंजून सडून जाते त्या. धड त्याला पण उपयोग नाही, त्याचं ज्या वस्तू ज्यासाठी घडली त्याचं पण सार्थकी जीवन लागत नाही आणि आपल्याला बी त्याचा उपभोग घेता येत नाही. म्हणून जी गोष्ट वापरायची आहे ती नष्ट होण्याआधी, बेकार होण्याआधी, खराब होण्याआधी त्याचा चांगल्या प्रकारे उपभोग घ्यायला शिका आणि जीवनाचा खऱ्या अर्थानं आनंद घ्या. बोधकथा कशी वाटली मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.